नमस्कार मंडळी, बघा स्वयंपाक चालू आहे आमच्या आईचा. उगा ना बाबा आहे, असं स्वयंपाक करून घ्यावा लागतंय.
असं राहते बघा मंडळी, लग्न करून घेतलं की स्वयंपाक स्वतः करून त्यांना चारावं लागते. बायको करून घेतल्यावर कोणतं बायकोला आपल्याला चारू घालते, पण आपण बायकोला करून द्यावं लागायला बघा.
मग एक दिवस चारलं का होऊ लागलं, बिघडल का काय तुमचं?
त्याने बघायलेत का एक रोज करायला की दुई रोज करायला की?
हा? चांगलं करा, चांगलं करा. आई, ते बघ ना फुटून जाईल. काय चाऊमिन करायला लावू की नूडल्स करायला लावू तसलं? नुसतं एक खिचडी करायला तर सगळ्या घराला ढास केला.
तसंच राहते मग गड्याचा स्वयंपाक.
तसलंच राहते मग. चांगला हलवा, चांगला हलवा. आई, आता बस की, बघ ना फुटून जाईल की. ज्या नवऱ्याला स्वयंपाक करायचं त्याची बायको रोज बिमार पडते. हे खरं आहे का नाही सांगा बरं.
म्हणून 3 दिवसापासून स्वयंपाक मीच करायला लागलो.
हे तर खरं आहे बघा, 3 दिवसापासून स्वयंपाक यांनीच करायला.
आता काय टाका की इसरून मी गेलो जा.
चांगली करा, चांगली जर होणार गेली तर बघा मग डबल करायला होते.
तांदूळ किती आहे त्यात?
एक गिलास. हे बघा, मेजरमेंट आहे मस्त पैकी बघा. एक गिलासाला दोन. <laughs> आम्ही बायाचं कसं म्हणताना आम्ही अंदाजानं टाकताव. बघा बघा कसं कसं करायचं बघा, शिका तुम्ही बी. आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
इथं मीठ कमी आहे कसं कळव त्याला?
<laughs> त्याला मी बोलूच जेवायला एक बार मीठ खाऊन <laughs> बघा म्हणाव. कमी टाका, खरट करू नका. <laughs> आई, आता किती आपटूला येते.
पुऱ्या गावाला सांग आता स्वयंपाक करायला म्हणून.
सांगावं लागते मग. चला तर मग बाय बाय. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.